महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून आज आपण घात म्हणजे अपयश बुद्ध धम्माच्या अनुसार कोणत्या प्रकारच्या असतात याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जीवनामध्ये सुचिता राखणे म्हणजे धम्म आहे, असं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये धम्म म्हणजे काय हे स्पष्ट करत असताना सांगितलेलं आहे की सुचिता जर जीवनामध्ये निर्माण करायचे असेल, सुचिता याचा अर्थ शुद्धता, शुद्धता जर आपल्या जीवनामध्ये निर्माण करायची असेल तर आपल्याला घात म्हणजे अपयश कोणती आहे ते पाहणे खूप आवश्यक आहे. तर तीन प्रकारचे अपयश असतात, तीन प्रकारचे घात हे भगवान बुद्धांनी स्पष्ट केलेले आहेत. हे तीन घात कोणते आहेत? त्यातला पहिला घात जो आहे त्याला म्हटलं जातं शिलघात. शिलघात याचा अर्थ असा की जीवहत्या, चोरी, कामभोगासंबंधी मिथ्याचार, असत्य भाषण, निंदा, कटुभाषण, व्यर्थ बडबड हे सर्व शीलघातामध्ये अंतर्भूत होतात. मनुष्य जीवनामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या समाजाची उन्नतीचा विचार करत असतो किंवा एक समाजाची रचना ही समताधिष्ठित झाली पाहिजे अशा प्रकारची भावना ज्यावेळेस आपण व्यक्त करत असतो किंवा समाजात बंधुता निर्माण झाली पाहिजे अशा प्रकारची विचारधारा आपण इतरांना स्पष्ट करत असतो, त्यावेळेस समता आणि बंधुता जर आपल्याकडे नसेल तर आपण देखील या शीलघातामध्ये अंतर्भूत होतो. कारण की आपल्याही मनामध्ये एखादी जीवहत्या करण्याची मनोकामना जर आपली असेल तर आपल्याला हा जो घात आहे म्हणजे शीलघात जो आहे, या शीलघाताने आपण ग्रसित आहोत असं याचा अर्थ आहे. कारण की अशा प्रकारची भावना की एखाद्याची हत्या करणे, एखाद्याला मारणे, एखाद्याला लुबाडणे, एखाद्याला संपवून टाकणे किंवा त्याला सर्व दृष्टिकोनातून नष्ट नाबूद करणे ही प्राण्यांच्या बाबतीत देखील आणि ही व्यक्तींच्या बाबतीत देखील ही भावना जर असेल तर निश्चितपणे माणसाची ही जीवहत्या जी आहे ही जीवहत्या म्हणजे त्याचा सर्वात मोठा शीलघात झालेला आहे असं आपण समजावं. असे अनेक प्रकारचे महानाम हे आज आपण आपल्या अवतीभोवती पाहत असतो की जे जीवहत्येचं समर्थन करतात, जे गुंड प्रवृत्तीचं समर्थन करतात, जे चुकीच्या गोष्टींचं समर्थन करतात आणि स्वतःला आंबेडकरवादी समजतात. अशा प्रकारचा दृष्टिकोन म्हणजे एक प्रकारचा शीलघात आहे.
चोरी करणे, चोरी करण्याचे विविध प्रकार आहे. आता काय कोणी एखाद्याच्या घरामध्ये जाऊन दरोडा टाकत नाही, परंतु दरोडा टाकणे, एखाद्याला लुबाडणे, एखाद्याला एखाद्या प्रसंगामध्ये अडकून, एखाद्या ठिकाणी अडकून त्याच्याकडून सातत्याने त्याला ब्लॅकमेल करून त्याला लुटणे किंवा अनेक प्रकारे समाजामध्ये या प्रकारच्या प्रवृत्ती ज्यावेळेस आपण पाहतो तर चोरीचं स्वरूप हे वेगवेगळ्या पद्धतीने निर्माण झालेले आज आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतं. चोरीच्या स्वरूपाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. चोरी करत असताना व्यक्ती आता वस्तू चोरी करत नाही, व्यक्ती आता पैसे चोरी करत नाही. व्यक्तीचे चोरी करण्याचे प्रकार हे या आजच्या आधुनिक काळामध्ये वेगळ्या पद्धतीने विकसित झालेले आहे. कोणी लोक आपल्या मोबाईलला हॅक करून चोरी करतात, कोणी लोक आपल्या बँकेचे अकाउंट हॅक करून त्या बँकेतले पैसे लुटत असतात, कोणी लोक इतरांना फसवणूक करून, मग तर फसवणूक करत असताना एखादा व्यक्ती अन्यायग्रस्त असेल तशा अन्यायग्रस्त व्यक्तीला देखील काही लोक फसवतात आणि त्यांच्याकडून पैसे लुटतात. किंवा एखादा सामाजिक, धार्मिक किंवा अशा अन्याय अशा पद्धतीचा जर लढा चालला असेल तर त्याच्यामध्ये देखील लोकांची फसवणूक होते. काही जी त्याच्यातली मंडळी असतात ते मॅनेज होतात समोरच्या लोकांना आणि त्यातून ते पैसे कमवतात. ही पण एक प्रकारची चोरी आहे. म्हणून चोरीपूर्वी ज्यावेळेस दरोडेखोरी असायची, म्हणजे सामूहिक लूट ज्यावेळेस एखाद्या गावाची व्हायची, त्याचं स्वरूप आज फक्त बदललेलं आहे आणि आज चोरी करण्याचे वेगवेगळे प्रकार हे आपल्याला आपल्या अवतीभोवती होत असताना पाहायला मिळतात. आणि म्हणून अशा प्रकारचे ब्लॅकमेलिंग करणे आणि त्यातून पैसे कमवणे किंवा समाजाला एक प्रकारे सामाजिक प्रश्न निर्माण करून त्याच्यावरती पैसे कमवणे किंवा त्या पद्धतीने लोकांना फसवणे, अशा पद्धतीची चोरी ही आज सर्वात सगळीकडे चाललेली आहे. आणि या चोरीतून, म्हणजे चोरी म्हणजे काय, एखाद्याची वस्तू चोरली, पॉकेट मारलं, आता असं स्वरूप राहिलेलं नसून संपूर्ण स्वरूप हे जे आहे हे बदललेले आहे. आणि म्हणून अशा चोरीला भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये कोणताच स्थान नाही आहे. अशा चोरी करण्याच्या प्रवृत्तीला शीलघात झालाय असं समजावं. किंवा एखादा व्यक्ती कामभोगाच्या संदर्भामध्ये मिथ्याचार, म्हणजे सतत कामभोगाच्या अवस्थेमध्ये असणे, सतत स्वतःच्या स्त्रीमध्ये रत न पावता वेश्या किंवा इतर ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांना लुबाडणे, त्यांच्याशी अनैतिक संबंध ठेवणे किंवा त्यांना लुटणे, अशा प्रकारची प्रवृत्ती ही काम मिथ्याचाराची प्रवृत्ती आहे. किंवा अशा काही मानसिक प्रवृत्ती आहेत, त्या मानसिक प्रवृत्तीमध्ये अनेक प्रकारचे जे कामभोगाच्या संदर्भातील घटक आहे ते घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून त्या ज्या विकृती आहेत त्या विकृतीतून माणसाने बाहेर पडणे हे गरजेचं आहे. म्हणून कामभोगाच्या संदर्भातल्या पूर्वीच्या बाबतीतलं, पूर्वीच्या काळामध्ये असणारे बुद्धांनी स्पष्ट केलेल्या ज्या अनेक गोष्टी आहेत या गोष्टींच्या पलीकडे जाऊन आजच्या आधुनिक काळामध्ये त्याचं स्वरूप बदलले. मात्र काम मिथ्याचार करणे असा जर कुणाचा ग्रह असेल किंवा असं जर केल्याने कोणत्याच प्रकारची हानी होत नाही अशा कुणाची जर भावना असेल तर त्याला शीलघात झालाय असं समजावं.
असत्य भाषण, सातत्याने असत्य बोलणे, सातत्याने खोटं बोलणे, सातत्याने लोकांना फसवणे, सातत्याने आपण खरं बोललोय का खोटं बोललोय हे पण माहिती नसणे, अशा प्रकारची समाजामध्ये जी प्रवृत्ती विकसित झालेली आहे किंवा ज्या बढाया मारणे, खोट्या बढाया मारणे, खोट्या कथा रचून इतरांना सांगणे आणि जे काम आपण कधी केलेलंच नाही अशा कामांना आपण केलेले आहे, मी केलेले आहे, मी होतो, अशा पद्धतीने लोकांमध्ये या बढाया म्हणून सांगणे म्हणजे असत्य भाषण करणे. आपण चुकीचा दृष्टिकोन आत्मसात करून इतरांना फसवत आहे. म्हणून खोटं बोललं नाही पाहिजे, कारण की खोटं बोलणं म्हणजे इतरांना फसवणेच असतं. खोटं बोलून कोणताही हेतू हा जर तुम्ही साध्य करत असाल तर आपल्याकडे शिलघात झालेला आहे हा समजावा. त्याप्रमाणे एखाद्याची निंदा करणे, समाजामध्ये एक अशी प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. समाजामध्ये म्हणजे सर्व मानवी प्रवृत्तीमध्ये ही एक प्रवृत्ती खूप महत्त्वाची की आपण कोणत्याही व्यक्तीला चांगलं म्हणत नाही, आपण कोणत्याही व्यक्तीला त्या व्यक्तीची नेहमी निंदा करत असतो. म्हणजे अनेक प्रकारे आपल्या अवतीभोवती लोक वावरत असतात, काही चांगली लोकं असतात, काही वाईट लोकं असतात, परंतु लोकांची ही जीवन पद्धती म्हणजे जर आपण एखाद्याच्या संदर्भात जर स्तुती केली तर समोरच्या व्यक्तीला ती आवडत नाही, तो सातत्याने त्याविषयी निंदा करत राहतो. निंदा करणे हे सामाजिक विज्ञान होता कामा नये, परंतु ते सामाजिक विज्ञान झालेलं आहे. आज आपण पाहिलं तर सर्रास लोक इतरांच्याबद्दल निंदाच करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. निंदा करणे म्हणजे न्यूनगंड असणे. म्हणजे एखादा व्यक्ती जर धार्मिक काम करत असेल तर त्या व्यक्तीच्या संदर्भात निंदा केल्या जातात. एखादा व्यक्ती जर सामाजिक काम करत असेल तर त्या व्यक्तीच्या संदर्भात निंदा केल्या जातात. एखादा व्यक्ती आर्थिक विषयावरती काम करत असेल तर त्याच्या संदर्भात निंदा केली जाते आणि त्याला असं सांगण्यात येतं, आर्थिक प्रश्नापेक्षा सामाजिक प्रश्न महत्त्वाचे, सामाजिक प्रश्नापेक्षा धार्मिक प्रश्न महत्त्वाचे. धार्मिक लोकांना सांगितलं तर धम्म सांगण्यापेक्षा इतर जे सामाजिक प्रश्न आहेत ते महत्त्वाचे, इथे आर्थिक समाजाची प्रगती झाली नाही अशा गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि अशा पद्धतीच्या निंदा ह्या सातत्याने या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. किंवा एखाद्या व्यक्ती शिक्षणामध्ये काम करत असेल, शिक्षण क्षेत्रात काम करत असेल तर तशाही लोकांची निंदा केली जाते. काही काही लोक तर असे आहेत की जे लोक सर्वस्वी समाजासाठी झोकून देतात किंवा समाजाच्या सामाजिक प्रश्नांवरती लढत असतात किंवा अनेक प्रकारचे आंदोलनं, निदर्शनं किंवा मूक मोर्चे जे काढत असतात, अशा लोकांवरती देखील ज्यांची प्रगती झालेली ते लोक नेहमी निंदा त्यांची करत असतात. अशा सामाजिक प्रश्नावरती लढणाऱ्या पुढाऱ्यांची निंदा करत असतात. पुढारी अशा लोकांवरती देखील त्यांची निंदा करत असतात. म्हणून समाजामध्ये एक प्रकारचा समन्वय जो आहे तो समन्वय आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे की निंदा करण्याचं जे काही समाजामध्ये मानसिक प्रवृत्ती विकसित झालेली आहे, ही प्रवृत्ती ही सदोष प्रवृत्ती आहे, ही शीलघातामुळे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या निंदा करण्याच्या प्रवृत्तीला बाहेर काढणे, एकमेकांचा आदर करणे, एकमेकांविषयी सौहार्द दाखवणे, एकमेकांच्या विषयी भातृभाव, बंधुता निर्माण करणे आणि एकमेकांच्या विषयी नेहमी चांगलं बोलणे, अशा प्रकारची वृत्ती ही समाजामधून लोकांकडून अपेक्षित असणे खूप गरजेचे आहे. आणि यासाठी धम्माची खूप गरज आहे. धम्म नीती शिकवतो, धम्म माणसाचं कर्म उचित करायला शिकवतो, परंतु काही अशा मानसिक प्रवृत्ती आहेत ज्या म्हणतात की धम्माची समाजाला काही आवश्यकता नाही, आजचे प्रश्न जे आहेत तेच महत्त्वाचे आहे आणि आजचे प्रश्न हे समाजाच्या उन्नतीसाठी खूप आवश्यक आहे. समाजाची उन्नती करायची असेल तर आजच्या प्रश्नांवरती काम करा. हे जरी एका बाजूने सत्य असलं, खरं असलं, तरी देखील त्याच गोष्टी करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी झोकून देणे असं होत नाही. तर प्रत्येकाचं कार्यक्षेत्र जे आहे ते कार्यक्षेत्र एकमेकाशी संलग्न ठेवणे आणि त्याप्रमाणे एका एका विषयावरती, म्हणजे कोणी धम्म प्रबोधन करत असेल, कोणी सामाजिक प्रबोधन करत असेल, कोणी स्वतः आंदोलन करत असतील, स्वतः पुढारपण करून त्या ठिकाणी ते काम करत असतील, तर सगळ्यांनी एकमेकांना सहकार्याच्या भूमिका ठेवणे हे खूप गरजेचं आहे. शेवटी आपण एकाच प्रश्नांवरती काम करत असताना धम्म हा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण की याचं स्पष्टीकरण बाबासाहेब करत असताना म्हणतात, जर माणसाने धम्म जर स्वीकारला नाही तर माणसाची हानी होईल. कारण की माणसाचा जीवनामध्ये जरी कितीही स्वातंत्र्य आलं तर तुम्हाला पुन्हा पारतंत्र्यामध्ये तुम्ही पोचू शकता आणि पुन्हा पारतंत्र्यामध्ये जर तुम्हाला जायचं नसेल तर त्यासाठी तुम्हाला धम्म असणे गरजेचं आहे. धम्म हा तुमच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारची जाणीव आणि वेगळ्या प्रकारचा स्वाभिमान निर्माण करून देतो, एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास तयार करून देतो. आणि त्यासाठी बाबासाहेबांनी कठोर परिश्रमातून हा धम्म आपल्या समाजासाठी, समाजातील लोकांसाठी या धम्माच्याद्वारे मोठं महापरिवर्तन या समाजामध्ये आणलं. आणि म्हणून धम्म हा कधीही सोडता कामा नये. धम्माची वाढ, धम्माची वृद्धी आणि धम्म रुजवणे हे काम करणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, तितकं समाजाची सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती करणे. सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी जो बेस लागतो, जी नीती लागते, जे सदाचरण लागतं, जी संस्कृती आणि सभ्यता लागते, ते प्राप्त करून देण्याचं काम धम्म करत असतो. आणि म्हणून धम्माची आवश्यकता देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. याविषयी बाबासाहेबांची भाषणं ही अनेक लोकांनी वाचणे खूप गरजेचं आहे, कारण की न वाचता अनेक प्रकारचे वक्तव्य, मूर्खपणाचे वक्तव्य अनेक लोक करत असतात आणि त्यामुळे त्यांची कोणतीच कॉन्ट्रीब्युशन जे आहे, कोणतेच कॉन्ट्रीब्युशन हे समाजामध्ये त्यांचं दिसत नाही. फक्त दुसऱ्याची निंदा करणे एवढंच कॉन्ट्रीब्युशन दिसतं. कटू भाषण, वाईट बोलणे, एखाद्या व्यक्तीला वाईट बोलतं का म्हणे, एखाद्या व्यक्तीला नेहमी चांगलं सौहार्दपूर्ण बोलणे, सौम्य बोलणे खूप गरजेचं आहे. परंतु वाईट बोलण्याची प्रवृत्ती समाजामध्ये निर्माण झालेली आहे, शिवीगाळी करण्याची प्रवृत्ती समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून शिवीगाळीतून, वाईट बोलण्यातून कधीही माणसं तुमच्याकडे जोडली जाणार नाही. सतत माणसं तोडण्याचा उपक्रम जर आपण करत असेल तर आपण या शीलघातामध्ये अंतर्भूत होतो. कारण की एखाद्या व्यक्तीचं मानसिक परिवर्तन करण्यासाठी त्याच्याशी आपल्याला कधी सौम्य बोलावं लागेल, कधी त्याला समजून सांगावं लागेल, कधी त्याला रागवून सांगावं लागेल, कधी त्याला स्पष्टीकरण करून सांगावं लागेल. परंतु या सगळ्यामधला तुमचा हेतू जो आहे हा करुणा असणे खूप आवश्यक आहे, मैत्री असणे खूप आवश्यक आहे. फक्त त्याला दूषणं देण्यासाठी जर तुम्ही बोलत असाल तर तुम्ही शीलघाताने ग्रसित आहात असं मी या ठिकाणी म्हणेन. पण कधीही कोणाला कटू बोलू नये किंवा कधीही कोणाविषयी वाईट बोलू नये, कधीही कोणाला निंदा नालस्ती करत असताना शिवीगाळ करू नये. व्यर्थ बडबड, व्यर्थ बडबड करू नये. आता बरेचसे लोक जे ते व्यर्थ बडबडीमध्ये जीवन व्यतीत करत असतात, कारण की वेळ जात नाही म्हणून लोक टाइमपास करतात, वेळ काढतात. परंतु व्यर्थ बडबड ही माणसाच्या जीवनामध्ये खूप मोठी ऊर्जा वाया घालवत असते. आणि व्यर्थ बडबड जितकी तुम्ही कराल, म्हणजे ज्या विषयामुळे कोणत्याच प्रकारचा बदल हा आपल्या अवतीभोवती होणार नाही आणि अशा पद्धतीची व्यर्थ बडबड जर आपण सातत्याने करत असू आणि कोणत्याही विषयावरती करत असू तर मात्र परिवर्तन हे सिद्ध होणार नाही. कारण की भगवान बुद्धांनी सांगितलेलं की कधी बोलायचं, कधी ऐकायचं, कधी चर्चा करायची आणि योग्य वेळ, योग्य हेतूने जर आपण एकत्रित आलो आणि त्यावेळी चर्चा केली तर ती व्यर्थ बडबड ठरत नाही, तर ती सम्यक वाणी ठरली जाते. म्हणून व्यर्थ बडबड म्हणजे एक प्रकारचा शीलघात झालेला आहे असं आपण समजावं. आणि हा शीलघात हा अनेक लोकांना झालेला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं शीलघातामध्ये अंतर्भूत असणारी कर्म जे जे लोक करतात ते ते लोक या शीलघातामुळे आपलं अतोनात नुकसान करत असतात. हे समाजामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करत असतात. हे समाजामध्ये अनेक प्रकारे लोकांमध्ये समाजाची जितकी आणि जितकी शकलं पडू शकेल तितक्या पद्धतीचं ते काम करत असतात. म्हणून समाजाला संघटित करायचं असेल तर अशा प्रकारचे शील घात जे आहे त्या शीलघातातून सर्व लोकांनी, सर्व व्यक्तींनी, सर्व उपासक उपासिका, सर्व स्त्री आणि पुरुष सगळ्यांनी या सर्व गोष्टीतून मुक्त होणे खूप आवश्यक आहे. आणि या शीलघातातून मुक्त झाल्यानंतर शील लाभ आपल्याला होतो आणि त्या लाभातून समाज एकसंघ होतो, एकजूट होतो. या पद्धतीने आपण शीलघातापासून दूर राहिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट ज्याला चित्तघात असं म्हटलं जातं. चित्तघात जे आहे ते लोभ आणि दुष्टपणा यामुळे निर्माण झालेले असतात. आता प्रत्येक व्यक्तीमध्ये लोभ आहे. लोभ असा आहे की प्रत्येक गोष्ट त्याच व्यक्तीला मिळाली पाहिजे, म्हणजे मान सन्मान पण त्यालाच मिळाला पाहिजे, प्रसिद्धी पण त्यालाच भेटली पाहिजे किंवा पैसा धन त्यालाच मिळाला पाहिजे. सर्व गोष्टी ज्या आहेत त्या त्याच व्यक्तीला, म्हणजे इतका लोभी, अगदी खाण्यापिण्यापासून सर्व इंद्रिय वासना भोगण्यापासून सर्व गोष्टी त्याला प्राप्त झाल्या पाहिजे. अशा प्रकारची मनोवृत्ती म्हणजे एक प्रकारचा लोभ होय. लोभ असणे म्हणजेच काय तर चित्तघात आहे. कारण की जितका लोभ तुम्ही निर्माण करा, जितके लोभाचे संस्कार तुमच्यामध्ये होतील, तितकं आपण आपल्या विकारामध्ये, म्हणजे आपल्या अरहंत अवस्थेमध्ये जे विकार निर्माण होतात त्या विकारातलं मुख्य कारण म्हणजे आपलं लोभ आहे. आणि लोभाचे जेवढे संस्कार होते तेवढे आपण या सर्व प्रकारच्या मुक्तीतून आपण दूर जाऊ असं म्हणत आहे. म्हणून लोभी कधी असू नये. लोभ माणसं इतकी करतात की प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण पाहतो की एखाद्या ठिकाणी जर आपण गेलं तर त्या ठिकाणी एखाद्या बुद्धविहारामध्ये बोलण्याची एक शर्यत असते, भाषण देण्याची एक शर्यत असते आणि प्रत्येक व्यक्तीला आपला विचार सांगायचा असतो. परंतु विचार सांगत असताना ते जरी बुद्ध, बाबासाहेब, सामाजिक चळवळ सांगत असले तर आपल्याला प्रसिद्धी मिळावी आणि मी किती उत्कृष्ट आहे अशा पद्धतीचा एक लोभ, एक प्रकारची प्रतिष्ठा आणि प्रसिद्धीची हाव ही अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आणि ते देखील लोभामध्ये अंतर्भूत होतो. खरंच जर आपल्याला प्रबोधन करायचं असेल तर कोणत्याही प्रकारची हाव आपल्यामध्ये असता कामा नये, कोणत्या प्रकारची दृष्टी आपल्यामध्ये असता कामा नये. तर आपल्यामध्ये इतरांमध्ये परिवर्तन आणलं पाहिजे. आपल्यामध्ये इतरांमध्ये प्रबोधन निर्माण करण्यासाठी माझं स्वतःचं देखील प्रबोधन झालं पाहिजे, इतरांचं देखील त्याच पद्धतीने प्रबोधन व्हावं, त्यांनी देखील स्वतः विकसित व्हावं, अशा प्रकारची मानसिक वृत्ती जी आहे ही त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये असली पाहिजे. आणि म्हणून आपण आपल्याकडे लोभ ठेवता कामा नये. लोभ म्हणजे एखादा रूप पाहण्याचं लोभ असतं, रूप एक, त्याचबरोबर एखादा आवाज ऐकण्याचा लोभ असतो किंवा एखादा सुगंध सातत्याने आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीने आला पाहिजे त्याचा एक लोभ असतो, भोजनाचा लोभ असतो किंवा मानसिक वृत्ती ज्या आहेत त्या वृत्ती भोगण्यासाठी म्हणजे कामवासना भोगण्यासाठी किंवा सर्व प्रकारचे उपभोग भोगण्यासाठी जो एक लोभ असतो हा प्रत्येक व्यक्तीमध्ये असतो. आणि या लोभातून दूर होणे, अलोभ अवस्था प्राप्त करणे हा आपला धम्म असला पाहिजे. त्यातून आपल्याला लाभ होत असतो. परंतु लोभ हा एक चित्तघात आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि या लोभाला कशा पद्धतीने आपल्यातून दूर करता येईल याविषयी आपण साधना करावी. कारण की चित्तघात जर आपल्याला दूर करायचे असेल तर साधनेशिवाय पर्याय नाही. आणि साधना जी आहे, जी सम्यक समाधीची अवस्था आहे, ती सम्यक समाधीची अवस्था जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहिलेली आहे, त्या सम्यक समाधीला म्हणजे समाचित्त अवस्थेला प्राप्त होण्यासाठी, विकारमुक्त अवस्थेला प्राप्त होण्यासाठी सम्यक समाधीचा अभ्यास हा प्रत्येकाने करावा. त्यातून तुमचा लोभ कमी होईल. दुसरी गोष्ट दृष्टीघात, दुष्टपणा. दुष्टपणा हा माणसाला चिकटलेला एक मोठा विकार आहे. म्हणजे जरी तुम्ही चातुर्वर्ण्य अवस्थेतून वरती आला असेल, बाबासाहेबांमुळे आपली प्रगती झालेली आहे की आपण या चातुर्ण्य व्यवस्थेच्या बाहेर असणारे, म्हणजे या वर्ण सिस्टीममधून देखील बाहेर असणारे लोक आज आपण इतक्या मोठ्या संख्येने जे सर्व स्तरावरती जी प्रगती करत आहोत, म्हणजे आजच्या आधुनिक काळामध्ये जी प्रगती आपल्या समाजाची झालेली आहे, तर ती प्रगती जरी आपलीमध्ये होत असली तर दुष्टपणा हा आपल्याला चिकटता कामा नये.
कारण की लोकांमध्ये जितका जास्त दुष्टपणा आहे तितक्या वाईट प्रवृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण झालेल्या असतात. आणि दुष्टपणा ही एक प्रकारची म्हणजे सगळ्यांना चिकटलेली एक अशी वृत्ती आहे की ज्या वृत्ती समाजामध्ये एकसूत्रीपणा निर्माण होण्यासाठी कोणतीच गोष्ट जी आहे ती प्रामाणिक ठरत नसते. कारण दुष्टपणा जर प्रत्येकाकडे असेल तर तो व्यक्ती सगळ्यांशी वाईट वागतो, तो व्यक्ती कुणाशी चांगलं वागत नाही. हा त्याचा हेतू त्याचा हेतू जो असेल की त्याला जे काही प्राप्त करायचं असेल त्यासाठी तो व्यक्ती जो आहे इतरांशी चांगला वागायला जातो, परंतु त्याचा हेतू नसेल तर तो दुष्टपणाने वागतो. आणि अशा दुष्टपणाने वागणाऱ्या लोकांविषयी चित्तघात निर्माण झालेला असं समजावं. आणि या चित्तघातामुळे त्याची जी दुष्टपणाने वागण्याची प्रवृत्ती आहे ही समाजामध्ये वाढली जाते. आणि अशा प्रवृत्तीमुळे माणूस दुसऱ्याला किंमत देत नाही आणि ज्याला दुसऱ्याला जर किंमत देत नसेल तर त्या व्यक्तीला स्वतःही किंमत प्राप्त होत नाही. आणि म्हणून दुष्टपणा माणसाने काढून टाकला पाहिजे. एक गोष्ट मला या ठिकाणी आठवते. एकदा सकाळ सकाळी भगवान बुद्धांचे एक भिक्षू सकाळी पहाटेच्या प्रहरी 5 वाजता ते भिक्षाटनाला निघाले होते. त्याचवेळी एक शिकारी देखील शिकार करण्यासाठी सकाळ सकाळ जंगलाकडे निघाला होता. आणि त्यांनी त्या भिक्षूला पाहिलं आणि त्या भिक्षूला पाहून तो असं म्हटला की आज मला काही शिकार भेटणार नाही, की सकाळ सकाळ या भिक्षूचं तोंड पाहिलं. आणि असा म्हटला आणि शिकार करण्यासाठी जंगली कुत्र्यांना घेऊन तो त्या जंगलाकडे गेला. जंगलाकडे गेल्यानंतर त्याला संध्याकाळ होईपर्यंत एक पण शिकार मिळाली नाही. आणि संध्याकाळ झाल्यावरती ज्यावेळेस तो जंगलातून परत येत होता त्यावेळेस तेच भिक्षू त्याला संध्याकाळी दिसले. आणि मग त्याला इतका त्या भिक्षूचा राग आला की त्याने त्या भिक्षूच्या अंगावरती त्याच्याकडे असणारी जंगली कुत्री सोडली. आता जंगली कुत्री सोडल्यानंतर ते भिक्षू पळाले आणि पळाल्यानंतर ते एका झाडावरती कुत्री आपल्याला चावू नये म्हणून ते चढायला लागले. आणि चढत असताना कुत्री त्यांच्या अंगावरती भुंकत होती आणि त्या झटापटीमध्ये म्हणजे कुत्रीच्या आणि त्यांच्या झटापटीमध्ये भिक्षू वर चढत असताना हा माणूस तिथे गेला आणि एका टोकदार त्याच्याकडे असणाऱ्या हत्याराने त्या भिक्षूच्या पायाला टोचू लागला, म्हणजे तो खाली पडेल आणि कुत्री त्याला चावते. परंतु ते टोचत असताना त्या सगळ्या धावपळीमध्ये त्या सगळ्या कुत्र्याच्या भुंकण्याच्या आणि त्या भिक्षूच्या झाडावरती चढण्याच्या आणि याने त्या ठिकाणी तीक्ष्ण अशा हत्याराने त्यांना टोचण्याच्या प्रवृत्तीमध्ये भिक्षूचं चिवर जे आहे हे चिवर खाली पडलं त्या माणसाच्या अंगावरती. आणि माणसाच्या अंगावरती पडल्यानंतर कुत्र्यांना असं वाटलं की ते भिक्षूच खाली पडलेले आहे. कुत्र्यांनी त्याला रक्तबंबाळ होईपर्यंत त्या शिकारी माणसालाच त्या ठिकाणी चावलं आणि रक्तबंबाळ ज्यावेळेस तो होऊ लागला झाला, भिक्षूने त्याला वाचवण्यासाठी वरतून झाडाची फांदी खाली टाकली. परंतु फांदी खाली टाकल्यानंतर देखील ती कुत्री बाजूला झाली, परंतु भिक्षू ज्यावेळेस खाली आले त्यावेळेस तो व्यक्ती जो आहे तो मरण पावला होता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की जेवढं आपण म्हणजे दुष्टपणा अंगी बाळगू तो दुष्टपणा आपल्यावरती येतो. यामध्ये भगवान बुद्धांनी ज्यावेळेस ही गोष्ट समजली त्यावेळेस भगवान बुद्धांनी आपल्या भिक्षूंना सांगितलं की माणसाच्या अंगी जर दुष्टपणा असेल तर ज्याप्रमाणे आकाशात फेकलेली धूळ आपल्या स्वतःच्याच अंगावर येऊन पडते त्याच पद्धतीने आपला दुष्टपणा हा आपलाच अंत निर्माण करत असतो. ज्याप्रमाणे लोखंडाला गंज लागून लोखंडातून निर्माण झालेला गंजच लोखंडाचा नाश करतं, त्या पद्धतीने लोभ आणि दुष्टपणा हा आपला नाश करतं, हा आपला घात करतं आणि हे अपयशाचं सगळ्यात मोठं कारण आहे. आणि म्हणून समाजात काम करत असताना, लोकांमध्ये वावरत असताना आणि आपल्यात ते दोष कमी करण्यासाठी आपण धम्मामधलं कोणती गोष्ट महत्त्वाची आहे तर लोभ आणि दुष्टपणा हे चित्तघात आहे. या चित्तघातांना आपण काढलं पाहिजे, अन्यथा आपला नाश हा निश्चितच आहे. तिसरी गोष्ट ज्याला दृष्टीघात असं म्हणतात आणि अनेक लोकांना, समाजातील अनेक लोकांना दृष्टीघात झाला असं आपण समजावं. <clears throat> हा दृष्टीघात म्हणजे काय? तर या दृष्टीघातामध्ये माणूस असा विकृत दृष्टिकोन स्वीकारतो की दान, त्याग, परित्याग यामध्ये काहीच गुण नाही असं त्याला वाटतं. म्हणजे दान करण्यामध्ये कोणताच परिणाम नाही, कोणता गुण असणार आहे. आपली वस्तू दुसऱ्याला देणे, आपले पैसे कुणाला दान करणे, याच्यात कोणता गुण असणार? किंवा कोणत्याही प्रकारचा त्याग, त्यागामध्ये तरी काय मोठं फल असणार आहे? किंवा कोणत्याही प्रकारचा परित्याग करणे, जसं बौद्ध भिक्षू गृहत्याग करतात, काही सामाजिक कार्यकर्ते, नेते हे स्वतःच्या स्वतःच्या घराकडे लक्ष देतात, सर्वस्व अर्पण करतात, असे अनेक लोक होऊन गेलेले आहेत. तर याच्यामध्ये कोणतंच फळ नाही, याच्यामध्ये कोणताच गुण नाही, असं दृष्टिकोन काही लोकांचा असतो. आणि असा दृष्टिकोन असणारी जी लोकं असतात ती लोकं वारंवार ह्या गोष्टीचा उहापोह करत असतात. कसलं दान, कसला त्याग आणि कसला परित्याग, सगळं काय सारखंच आहे आणि यातून कोणतीच गोष्ट चांगली होणार नाही. त्यामुळं ही सगळी अंधश्रद्धा आहे असं काही लोकांना वाटतं. तर अशा प्रकारची वृत्ती म्हणजे बाबासाहेब म्हणतात त्याला दृष्टीघात झालेला आहे, त्याला चांगलं दिसत नाही, त्याला चांगलं पाहता येत नाही, अशी वृत्ती त्याची झालेली. पुढे अशा प्रकारचा विकृत माणूस काय म्हणतो, सदाचार नाही आणि दुराचार पण नाही, त्याचा कोणताही परिणाम होत नाही किंवा त्याला कोणतंही फळ नाही, त्याचं फल कोणतं मिळत नाही. म्हणजे चांगलं आचरण केलं तर कोणतं फळ नाही प्राप्त आणि वाईट आचरण केलं तर कोणतं फळ नाही प्राप्त. सदाचरण नाही आणि दुराचरण नाही, चांगलं कर्म पण नाही आणि वाईट कर्म पण नाही, फक्त जगायचं म्हणून व्यक्ती जगत आहे. अशा प्रकारचा विकृत दृष्टिकोन त्या व्यक्तीला प्राप्त झालेला असतो.
इहलोक नाही की परलोक नाही. म्हणजे इहलोक म्हणजे इथलं जे इंद्रिय लोक ज्याला आपण म्हणतो, इंद्रिय लोक नाही आणि परलोकाचा इंद्रियाच्या पलीकडे पाहण्याची दृष्टी ज्याच्याकडे असते त्याला परलोकी असं म्हणतात. आणि इहलोक म्हणजे काय, ज्याला इंद्रियाच्या अंतर्गत म्हणजे इंद्रिय म्हणजे आपण सर्व इंद्रियांच्या आधारे जीवन जगत असतो. डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ आणि स्पर्श ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर यातून आपण जीवन जगत असताना या पाच इंद्रिय आणि त्यात सहावं इंद्रिय मन यातून जीवन जगत असताना ज्या काही आपल्या अवतीभोवती गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात किंवा जे काही त्याचे विषय असतात त्याला म्हणतात इहलोक. परलोक म्हणजे ज्यावेळेस आपण याच्यात साधना करतो, विकसित होतो आणि आपल्याला एक अवस्था प्राप्त होते, अनंत अवस्था प्राप्त होते किंवा सकृतगामी अवस्था प्राप्त होते, अनागामी अवस्था प्राप्त होते किंवा स्वतःपन्न अवस्था प्राप्त होते किंवा बुद्ध अवस्था प्राप्त होते. अशी अवस्था प्राप्त झाली तर व्यक्ती त्याही पलीकडच्या गोष्टी काही सांगू शकतो, बोलू शकतो, अभिव्यक्त करू शकतो. पण काही लोक म्हणतात इहलोक नाही आणि परलोक पण नाही, आई नाही आणि बाप पण नाही, आई नाही आणि बाप पण नाही आणि मनुष्य सोत्पन्नही नाही. म्हणजे आई वडील असले काय नसले काय, काय फरक नाही पडत आणि स्वतःही कुणी काही उत्पन्न झालेलं नाही, असं काहीच नाही आहे. या जगामध्ये ज्यांनी अतिउच्च शिखर गाठलेले आहे, ज्यांनी आपल्या आंतरिक शक्तीने या ऐहिक जगापलीकडच्या जगाचा साक्षात्कार झालेला आहे आणि त्या जगाच्या अस्तित्वाची घोषणा करू शकतात, असे श्रमण व जाणकार या जगात नाही आहे. म्हणजे ज्यांनी आपल्या अवस्थेनुसार, ज्यांनी आपल्या साधनेनुसार अतिउच्च शिखर म्हणजे अतिउच्च अवस्था ज्यांनी गाठलेली आहे, ज्यांच्याकडे काही एक आंतरिक शक्ती निर्माण झालेली आहे आणि त्यांनी ती अवस्था गाठलेली आहे किंवा त्यांना या पलीकडच्या जगाचा साक्षात्कार झालेला आहे, त्यांना सत्य काय ते माहिती झालेलं आहे आणि अशा सत्याची ती घोषणा करू शकतात, असे श्रमण नाही, असे जाणकार लोक पण नाही आहे. असे जे समजतात त्या लोकांच्या ठिकाणी दृष्टीघात झालेला असं समजावं. कारण की दृष्टीघात म्हणजेच काय, कोणतीही गोष्ट चांगल्या पद्धतीने न पाहण्याची मानसिक वृत्ती, त्याला म्हणतात दृष्टीघात. चांगलं फळ पण मिळत नाही आणि वाईट फळ पण नाही, कुशल कर्म पण नाही आणि अकुशल कर्म पण नाही, नीती नाही अनीती नाही, सगळं काही जे चाललेलं आहे ते त्यांच्याच पद्धतीने चाललेलं आहे, असं काही नसतं. अशा पद्धतीने विचारधारा सांगणे किंवा बुद्ध किंवा बुद्धांनी सांगितलेली अवस्था ही कोणालाच प्राप्त करता येत नाही अशा पद्धतीचे विचार ठेवणे किंवा अशा पद्धतीची दृष्टी बाळगणे किंवा बुद्ध वगैरे असं काही बनता येत नसतं, ते एकदाच सम्यक संबुद्ध झाले त्याच्यानंतर कोणी होऊ शकत नाही, अशा प्रकारची वृत्ती बोलणे, किंवा असं याच्या पलीकडचं जग नसतं किंवा याच्या पलीकडचं जग असतं अशा प्रकारची वृत्ती बोलणे, किंवा अशा पद्धतीने की कोणी श्रमण नाही, कोणी जाणकार नाही, कोणी धम्माचं आचरण करत नाही, अशा पद्धतीने सातत्याने लोकांमध्ये ही प्रकारची भावना ठेवणे म्हणजे दृष्टीघात झालेला असं समजावं. आणि या दृष्टीघातामुळे तो स्वतःचं नुकसान करून घेत असतो आणि स्वतःचं नुकसान करून घेऊन तो स्वतःचे अपयश करून घेत असतो. कारण की सर्व सर्व ज्या गोष्टी आहेत, सर्व जे काही आपल्या अवतीभोवतीचं जे काही विश्व जे आहे, ज्या देशामध्ये, ज्या समाजामध्ये, ज्या ठिकाणी आपण वावरतो, ज्या ठिकाणी आपण आपलं जीवन जगतो, तर हे सर्व करत असताना आपल्या समोरचे प्रश्न हे तत्कालीन प्रश्न आहेत. त्याच्यासाठी सामाजिक संघटन महत्त्वाचं असतं कोणतीही गोष्ट सॉल्व्ह करण्यासाठी. परंतु हे जे सामाजिक संघटन आहे ते एकाच गोष्टीवरती काम करेल असं नाही. अशा अनेक प्रकारची संघटना या समाजामध्ये असतात आणि प्रत्येक लोकांचे वेगवेगळ्या विचारधारा असतात. परंतु धम्म एक अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवरती आणून ठेवते आणि तिथून केलेलं प्रत्येक कर्म, तिथून केलेलं प्रत्येक काम, तिथून केलेली प्रत्येक संघटनात्मक मुवमेंट ही माणसाला योग्य दिशेकडे घेऊन जात असते. आणि म्हणून तर बाबासाहेब आंबेडकरांनी या धम्माचा स्वीकार केलेला आहे. धम्म म्हणजे माणसाला कमजोर करण्यासाठी नाही, धम्म माणसामध्ये एक नवा दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी, एक मॅच्युरिटी तयार करण्यासाठी आहे. आणि ही मॅच्युरिटी माणसाला कधीही दुर्गतीकडे घेऊन जाणार नाही, तर ही मॅच्युरिटी माणसाला नेहमी सद्गतीकडे घेऊन जाणारी आहे. परंतु ज्या ज्या लोकांना अशा प्रकारचा शिलघात झालेला आहे, चित्तघात झालेला आहे, दृष्टीघात झालेला आहे, अशा लोकांची हानी होऊ शकते आणि या हानीमुळे समाजाचं अतोनात नुकसान होतं. अशा प्रकारचे लोक हे समाजामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि हेच लोक हे समाजाचं नुकसान करत असतात, लोकांचं नुकसान करत असतात. आणि म्हणून अशा शिलघात, चित्तघात आणि दृष्टीघात झालेल्या लोकांपासून अनेकांनी सावधान राहावं. आणि आपल्यामध्ये जर हे शिलघात असेल, चित्तघात असेल, दृष्टीघात असेल, तर त्यातून आपण बाजूला किंवा त्यातून मुक्त होण्याचा आपण प्रयत्न करावा, हीच एक आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.